झूम करू.
ते सगळ्या जनतेचा अनुभव. मी भाषण नाही करत, काम जास्त करतो.
डीजे भाऊ नीट धर, खालून हात लागलो ना, हात लागलो ना. काय होतं? माईक आवाज.
आपल्याला, कारण मी काय कधी भाषण करायला नाही, आपल्याला आपल्या भावाला न्याय द्यायचा आहे. आपले सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. पण अठ्ठावीस तारखेला पण बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मोर्चाचं आव्हान केलं, त्याच्यात आपल्या ताईनं पण आव्हान केलं, माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण सगळे आला पाहिजे. तो शब्द आपण अंतिम मानायचा. जर संतोषभाई यांची मुलगी आव्हान करते माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण मोर्चात आलं पाहिजे, तर आपण सगळ्या बांधवांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या शब्दाला तो अंतिम शब्द मानून सगळ्यांनी सहभागी व्हायचं. कारण शेवटी लेकीबाईनं हाक मारली, हाक कुणी मारली याच्यावरती सगळ्यांनी लक्ष द्यायचं असतं. एका लेकीनं आपल्याला हाक मारली, एकाही पक्षातल्या किंवा दुसऱ्या कुठल्या गटातल्या ग्रुपमधल्या माणसानं तो शब्द राजकारणात तोलायचा नाही. कोणत्या राजकारण्याने असं म्हणायचं पण नाही.
की मला सांगितलं नाही, मला बोलवलं नाही, अमुक अमुकनच मोर्चाचं आव्हान केलंय. इथं अमुक नाही तमुक नाही, इथं एका लेकीबाळीनं आपल्याला हाक मारली. त्या लेकीच्या आक्रोशासाठी, तिच्या दुःखासाठी आपण सगळ्या पक्षातले असो किंवा सामान्य जनता असो, सगळ्यांनी सहभागी व्हायचं. मग तो कोणी पण असू दे, त्यांनी म्हणायचंच नाही अमक्या अमक्यानं ठेवलाय मी जात नाही. शेवटी लेकीबाळीच्या जे हक आहे त्या हक्कावर लक्ष ठेवायचं. त्या मायमाऊलीच्याही डोळ्यात पाणी आहे, गावाच्या पण डोळ्यात पाणी आहे आणि उभ्या महाराष्ट्राच्या सुद्धा. पूर्ण महाराष्ट्र हळहळलाय. एक घर असं नाही की तिथं दुःख नाही, कारण ही निर्घृण हत्या अशी राज्यात झाली नाही. इतकी क्रूरपणानं त्यांनी ती हत्या केलेली, त्यामुळं प्रत्येक घर दुःखी आहे. मी परभणीकडे होतो, प्रत्येक जागेवर गावाचे गावं जे थांबले ते प्रत्येक गावातले लोक म्हणायचे आपल्या संतोष भायाला आपल्याला न्याय द्यायचा. प्रत्येक माणूस म्हणत होता. म्हणून जिल्हाभरातल्या लोकांनाही सांगतो, हा जनतेच्या वतीनं मोर्चा अठ्ठावीस तारखेला निघणार. पुन्हा पुन्हा त्याच विषयाकडे येतो की एका लेकीनं आपल्याला हाक मारली आणि हाक मारताना तिने सांगितलंय माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी सगळेजण मोर्चात या. मग आता समोर कोण आणि मागं कोण हे आपण नाही बघायचं, आपण समोर ठेवायचा फक्त आपले संतोष भाई. बाकी समोर कोण आहे, मागं कोण आहे, पुढं कोण आहे हे डोक्यात नाही ठेवायचं. आपण प्रत्येक जण जातोय तो संतोष भायासाठी जातोय, न्यायासाठी जातोय, आपल्या लेकीनं आपल्याला हाक मारली याच्यासाठी जातोय. हे जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचे पक्ष जर याच्यात आणत बसलात, तुम्हाला मान पान जर याच्यात आणत बसलात तर तुम्ही एका लेकीला काय न्याय देणार असा अर्थ जिल्हाभर जाणार आहे, राज्यभर जाणार आहे. कोणात जर काही कुजबूज असेल तर ती सोडून द्या, कारण मी त्याच लेकीच्या दारातून बोलतोय.
म्हणून त्या लेकीनं हाक मारली, कोणीही विचार करू नका, सगळ्याच्या सगळ्या जनतेनं अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. हे माझं जाहीरपणानं या राज्यातल्या आणि बीडमधल्या बांधवांना, लेकीची हाक तिचा शब्द कोणी खाली पडू देऊ नका. तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि तिने हाक तुम्हाला मारली तिच्या हाकेला ओ देऊन सगळ्यांनी, मग तो पक्ष असेल काय काय असेल, तो कोणी पण असेल, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. कारण लेकीनं अपेक्षा आपल्याकडून ठेवली न्यायाची, आपली जबाबदारी संतोष भैयाला न्याय देण्याची आणि न्याय शंभर टक्के मिळणार. काही पण होते, इथंच म्हणून सांगत नाही तर मी तिकडं सुद्धा सांगतो आणि गावकऱ्यांना पण माहिती, न्याय घेतल्याशिवाय तुम्ही हटायचा नाही, मी सुद्धा हटत नाही. कोणी पण असू दे, किती का उंदीर असले पन्नास मंत्री होते, कोणाच्या बापाला हटत नाही टाकले. संतोष भैयाला न्याय मिळणार, त्याची काळजीच नाही करायची. आपण पूर्ण जीवपणाला लावणार पण न्याय देणार. आरोपी बी कसे भेटत नाहीत बघू. मी तर आजच सांगितलं मुख्यमंत्र्यांना सुद्धा, पुन्हाही सांगतो, आणखीन तरी या समाजाचा तुमच्यावरचा विश्वास टळलेला नाही. मी काय सांगतोय मुख्यमंत्री साहेब, नीट ऐका. आणखीन तरी या समाजाचा विश्वास तुमच्यावरचा टळलेला नाही. आरोपी एकही मोकाट राहता कामा नये, सुटता सुटता एकही कामा नये, याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि सगळे अटक करा. या गावाच्या वतीनं जिथपर्यंत संशय जातोय तिथपर्यंतचे सगळे घ्या. तुम्ही म्हणता माझ्या आहे, माझ्या सरकारमधला आहे, सरकार नाही ना, फरकार नाही ना, कोणी नाही. आढळला की तो साधा नेता असो नाही तर मोठा असो, मध्येच फेकला पाहिजे. जर समाजाला कधी वाटलं की जी आशा मुख्यमंत्र्यांकडून आहे ती आशा आता पूर्ण होत नाही, त्या दिवशी तपास जर जनतेने हातात घेतला तर मग मात्र अवघड होईल. हे मी धमकी नाही देत, मी जे बोलतो ते मी करत असतो. कारण एक लेकीचा आक्रोश महाराष्ट्र नाही ऐकू शकत आणि बघू पण नाही शकत, म्हणून हे हे दुःख आहे. म्हणून आजही मुख्यमंत्री साहेबांवरती या समाजाच्या आशा आणि अपेक्षा आहेत की ते शंभर टक्के न्याय देतील. तसं ते विधान भवनात बोलले सुद्धा विधानसभेच्या पटलावर.
मात्र त्याला विलंब लावू देऊ नका, कारण तुमच्या पोलीस यंत्रणेला जर पंधरा दिवस लागत असते नुसते कॉल डिटेल घ्यायला, तर मग मात्र शंका येईल आणि एकदा जर हा समाज शंकेत गेला तर मग मात्र लोक हटणार नाही. म्हणून याच मस्साजोगमधून तुम्हाला आमचं आव्हान आहे, तुम्हाला मुख्यमंत्र्यांना विनंती सुद्धा आहे, संतोष भैयाच्या सगळ्या मारेकऱ्यांना तुम्ही तातडीनं पकडून मध्ये टाका. ज्यांचे ज्यांचे कॉल डिटेलमध्ये सापडलेत मग तो कोणी पण असो, कारण ते एक ना एक दिवस उघडं पडणार आहे हा होता म्हणून, त्याला पाठीशी तुम्ही घालायचं नाही. जेवढ्या मागण्या आहेत त्या सगळ्याची सगळ्या तुम्ही तातडीनं मार्गी करा, कारण सध्या पालकत्व आता तुमच्याकडे आहे. त्यामुळं कामात कसूर नको, तपासात कसूर नको, कुठं
कुठलाही दबाव न
याच्यातलं हे प्रचंड मोठं रॅकेट आता आता असं उघडं पडायला लागलं. या जिल्ह्यात प्रचंड मोठं रॅकेट आता एक एक बाहेर पडायला, दहा वर्षाचं, पाच वर्षाचं,
संभाजी राईटला जरा पलीकडे होता असं.
मी आता एक मॅटर ऐकलं मामाचं, ते बाहेर निघले, ते पाटोद्यातलं निघलंय त्याच्यामुळे.
थांब लवकर
मग कोणाला आमंत्रण आलं, त्या आमंत्रणाच्या तिथे तिथं जायला वेगळं काही इथं
अरे नेट चालू कर.
नाही मग काय
तुमची लेख आहे, आम्ही गावची लेख आहे.
दीड वाजता
हे खाली कर रे,
कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना
सात
तो कळत नाही का?
आमक्याने केलं नाही तमक्याने
पुरा कॅमेऱ्यात मोबाईल घेऊन लागला तुला चार वेळा सांगितलं
काय
सगळ्या
तरी.
परत नाही दिसली.
पक्षाच्या
त्याच्यानं लाईक फाईक करायला जमत नाही ना मोठा काम
तिच्या बापाला तो न्याय मागतो आपली जबाबदारी पक्षाच्या पलीकडे जाऊन या मोर्चात माता माऊल्या महिलांनी सुद्धा प्रचंड संख्येने
काही सामान स्वतः द्यावं लागणार. इंस्टा पण इंस्टा माझ्याकडे नाही, माझ्याकडे होतं पहिले, तिकडे गेलं.
किती मोबाईल सांभाळू? चार मोबाईल सांभाळतो मी, दोन आयफोन माझ्याकडे.
हे माझं
ते तुमचे पाचशे होऊन जाईल, पाचशे होऊन पेपर येतो ना, पाचशे होऊन.
शुभ रे
मुख्यमंत्र्यांनी दम दिला पाहिजे.
बडबड बडबड.
लोकांनी सांगितलं, लोकांनी तपास हातात
Thank you.
इधर इधर मन
इथं होतो.
ते इकडे पुढे आता
चला ना.
मन
इथं होतो.
ते इकडे पुढे आता
चला ना.
मन
इथं होतो.
ते इकडे पुढे आता.
चला ना.